मुद्रित, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियातील बदलते प्रवाह, विकास पत्रकारिता, पत्रकारांसाठी शासकीय सुविधा याबाबत पत्रकारांना माहिती व्हावी या हेतूने माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या विभागीय माहिती कार्यालय, कोकण भवन व जिल्हा माहिती कार्यालय, ठाणे आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी आज मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत ठाणे महानगरपालिका कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे विकास पत्रकारिता या विषयावरील कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यशाळेस विनामूल्य प्रवेश ठेवण्यात आला होता. कार्यशाळेला ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. काय, कोण, कोठे, कधी, कशाला आणि का हे मराठीतील पाच ककार किंवा इंग्लिशमधील फाईव्ह डब्ल्यू वन एच हेच कोणत्याही बातमीचे किंवा पत्रकारितेचे सूत्र असते. कुतूहल निर्माण झाले तर त्यातून प्रश्न निर्माण होतात आणि त्यातूनच पत्रकारिता होऊ शकते. बातम्या तर सारेच देत असतात, पण आपल्याला आपले वेगळेपण निर्माण करता आले पाहिजे आणि ते ठरविता आले पाहिजे, तरच पत्रकारिता यशस्वी पद्धतीने होऊ शकते. या कार्यशाळेस प्रमुख प्रवक्ते म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पत्रकारिता विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय तांबट, नाशिक न्यूज वाहिनीचे संचालक प्राध्यापक श्रीकांत सोनावणे, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे उपसंचालक माहिती दयानंद कांबळे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. प्रसारमाध्यमे, मुद्रित, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, व्याप्ती, मर्यादा, समाज आणि प्रशासनावर होणारा माध्यमांचा प्रभाव, पत्रकारितेसंबंधीचे मूलभूत कायदे यावर मार्गदर्शन करण्यात आले. बातमी म्हणजे काय, बातमी शोधावी कशी, बातमी कशी लिहावी, मजकुराचे सादरीकरण यासंबंधी मार्गदर्शन करण्यात आले. मोबाईलच्या माध्यमातून बातमी चित्रित कशी करावी, चित्रीकरणाचे मूलभूत तंत्र व अपलोडिंगचे ज्ञान, सोशल मीडियाचा प्रभावी वापर यासंबंधी योग्य माहिती देण्यात आली. यावेळी उपसंचालक विभागीय माहिती कार्यालय कोकण भवन डॉक्टर गणेश मुळे, जिल्हा माहिती अधिकारी ठाणे मनोज शिवाजी सानप, उपायुक्त माहिती व जनसंपर्क ठाणे महापालिकेचे उमेश बिरारी, जनसंपर्क अधिकारी ठाणे महानगरपालिका रवींद्र मांजरेकर यांच्या प्रयत्नातून ही कार्यशाळा संपन्न झाली.